वादा.
सचिन दादा.
सचिन दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सचिन दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा.
सचिन दादा.
एकच वादा.
सचिन दादा.
सचिन दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आपला आहे चोख काटा, विरोधकाला द्या फाटा.
विजयाचा गुलाल वाटा.
सचिन दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मला यावा लागलंय. शेतकऱ्याचा ऊस मार्च एप्रिल महिन्यात जात होता, आमचा नोव्हेंबर महिन्यातच ऊस गेला, ताजा ऊस गेला, वजन वाढलं, शेतकऱ्याला 3000नं बिल मिळालं. अजून काय पाहिजे? शेतकरी खुश, तरुण पोरं खुश, यापेक्षा दुसरं काय? त्यामुळे आम्ही कमळ हातात घेतलं हे उघड आहे.
आम्ही काय आमच्या गावचे माणूस सोडून आम्ही करतो काय? हां, सचिन दादाला करणार आम्ही.
माझं वैयक्तिक मत सांगतो, सचिन मालकाला 100% आमचा फुल पाठिंबा आहे आणि आमचा ही जवळचा उमेदवार असल्यामुळे आम्हाला दररोज भेटतात त्यांनी, त्यामुळे आम्ही फुल भरघोस मतांना त्यांना निवडून आणणार.
मिरी. मतदान पण इथलंच आहे. माझं पोरगं पण कारखान्यात कामाला आहे. सचिन मालकानं कामाला लावलं आहे. माझं ऊस बी सचिन मालकालाच जात आहे, मतदान बी सचिन मालकालाच आहे आमचं.
राहणार येणकी कुरुल गटातील गाव आहे, मोहोळ तालुक्याच्या दक्षिण भागातील गाव आहे. या मोहोळ तालुक्याच्या दक्षिण भागामध्ये आजपर्यंत राष्ट्रवादीचे आमदार लोक, ढोबळे असो, बोराडेबाई असो मंगळवाड्यातली, किंवा रमेश कदम असो, माने असो किंवा आताचा चालू आमदार असो, आम्ही राष्ट्रवादीला बहुमतानं निवडून दिलं आणि त्यांच्या प्रचारासाठी सुद्धा मुख्यमंत्री हिंडला नाही. आम्ही शरद पवार साहेबाकडे बघून त्यांना मतदान बहुमतानं मतदान केलं. मोहोळ तालुक्यानं आम्हीसुद्धा केलं, परंतु आताची अवस्था अशी आहे की ही अकार्यक्षम पुढारी असल्यामुळे मुख्यमंत्र्यांना हिंडावं लागलं. किती दुर्दैवी आहे आणि दादाला गमवावं लागलं, ही वाईट गोष्ट आहे. हो, त्यामुळे आता आम्ही सरळ कमळ हातात घेतलं आहे, नाविलाज आहे. आमच्या भागातला माणूस आहे, कुरुल गटातला माणूस आहे, आम्हाला भाडोत्री माणूस नको. स्वतःचा माणूस असल्यामुळे ह्या भागाचा विकास करील. आमच्या गावामध्ये जकराया प्रशाला काढली, दहावीपुत्र मुली शिकल्या. आता आमच्या भागामध्ये जकराया शुगर म्हणून काढले, त्यामध्ये 2-4 प्रकारचे उपकारखाने काढलेत. या भागातल्या गोरगरिबाचे पोराशींच्या हाताला काम लागलं, सुशिक्षित बेकाराला काम लागलं, नाहीतर पोरं मुंबई पुण्याला जावं लागले असते. आता हे स्थानिक पातळीवर घरच्या भाकरी बांधून इथं कारखान्यात कामाला यावं लागलं आहे. शेतकऱ्याचा ऊस मार्च एप्रिल महिन्यात जात होता, आमचा नोव्हेंबर महिन्यातच ऊस गेला, ताजा ऊस गेला, वजन वाढलं, शेतकऱ्याला 3000 बिल मिळालं. अजून काय पाहिजे? शेतकरी खुश, तरुण पोरं खुश, यापेक्षा दुसरं काय? त्यामुळे आम्ही कमळ हातात घेतलं, हे उघड आहे.
धन्यवाद काका.
इथला रहिवासी असून माझा वर्षाला ऊस जकरायला जात असतो आणि इथं भीमा नदी जवळ असल्यामुळं कायम पुराचा धोका या शेतीला आहे आणि ऊस खराब होतो पूर्णपणे. तर साहेब कायम आम्हाला ऊस आमचे घेऊन जाते ती आणि बिल वेळोवेळी मिळते आणि विकासाचे कामं पण भरपूर केलेत त्यांनी. आणि राजकीय कुठलं त्यांच्याकडे पद नसताना त्यांनी भरपूर काय आम्हाला मिळवून दिलेलं आहे. मध्ये वाघोली मंडळ वगळलं होतं अतिवृष्टीमधनं, तर त्यांनी निवेदन देण्यासाठी जयकुमार गोरे साहेबांचा डाक बंगल्यावर भेट घेतली आणि 10-12 गाड्या कारखान्यावरनं पाठवलं होतं त्यांनी. आणि त्या निवेदन दिल्यामुळे आम्हाला अतिवृष्टीचे पैसे भरपूर मिळाले गोरगरीब सगळ्या शेतकऱ्याला.
कोणामुळं?
सचिन जाधव मालकामुळं मिळाले.
तुम्हाला पैसे म्हणजे मिळाले, नुकसान भरपाई.
हो. हो, आणि बंधारा अडवायचा वेळोवेळी बंधाऱ्याला भरपूर गळती आहे, तर त्यांनी अडवायचं काम भरपूर करतात. आणि MSCBचं काम असू दे आणि रस्त्याचं काम असू दे, गोरगरिबाचं कुठलं पण दवाखान्याचं काम असो, काय बी असो.
मला सांगा, आता कुरूल गटातून सचिन दादा जाधव आणि उमेश पाटील इलेक्शनला उभारलेत आता सध्या.
हां.
त्या 7 तारखेला इलेक्शन आहे, मतदान आहे, तर तुमचं काय मत आहे त्याच्यावरती?
हां. माझं वैयक्तिक मत सांगतो, सचिन मालकाला 100% आमचा फुल पाठिंबा आहे आणि आमचाही जवळचा उमेदवार असल्यामुळे आम्हाला दररोज भेटतात त्यांनी, त्यामुळे आम्ही फुल भरघोस मताने त्यांना निवडून आणणार आहे.
धन्यवाद दादा. आपण कुठल्या गावचे आहे?
मी मिरीजच आहे.
मिरीच आहे का?
मिरीज प्रॉपर.
मग आता ऊस तोड हे चालू आहे, ही चालू आहे.
नाही, 3 महिने झाला आता हे आमचं चालूच असणार आहे. कसं पोटासाठी हे काम करावंच लागणार आहे आम्हाला.
म्हणजे रहिवासी मिरी?
रहिवाशी मिरीच.
आणि मतदान पण इथंच आहे?
मतदान पण आपलं इथंच आहे, मिरीमध्येच आहे.
बरं, आपले कुरुल गटातून सध्या 2 उमेदवार आहेत रिंगणामध्ये, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला.
बर. बर.
ते आता कारखान्याचे चेअरमन सचिन दादा आणि उमेश पाटील आहे ते.
बर.
तर त्याच्याबद्दल, दोघांच्या कामाबद्दल माहिती जर आम्हाला सांगितलं तर बरं होईल.
कामाचं माहिती म्हणजे सचिन मालक हे आमचं कारखाना जवळ आहे, 5-6 किलोमीटर अंतरावर आमचा ही जकराया कारखाना येतो आहे. आणि आमचं प्रत्येक कुठलंही बी आमचं जर अडीअडचण असलं, आमचं सचिन मालकाशिवाय कोण काम करू शकत नाही. आज ना उद्या पुढच्या ह्याच्या पिढीला बी म्हणलं तरी पण सचिन मालकाशिवाय आमचा प्रश्न कुठं सुटत नाही. शेवटी आम्हाला एकच सचिन मालक, सचिन मालक जे म्हणेल ते त्यांच्या मागं आम्ही जाऊ शकतो, आज ना उद्या पुढचं.
सचिन मालक तुम्ही म्हणताय, पण सचिन मालकाने तुमच्यासाठी काय केलं आजपर्यंत?
आजपर्यंत अवघा अडीअडचणाला मदत आणि ऊस आज जर गेला, परंतु ते लोकांचं प्रत्येक शेतकऱ्यांचं 3 महिन्यानं बिल येतोय, पण आम्हाला अडीअडचणाला 15 दिवसात आम्ही कोणाला आमच्या स्वतः ट्रॅक्टर मालकाला जरी घेऊन गेलो तर ॲडव्हान्स आम्हाला बिल 2 मिनटात 2 दिवसात आम्हाला आमच्या खात्यावर पैसे पडतात.
म्हणजे मदत म्हणून तुम्हाला
मदत म्हणून आम्हाला लय त्यांचा हातभार आहे. तुम्ही कुठं पण घेऊन चला, आपण सचिन मालकाचा आपल्याला पूर्ण भरवसा आहे आणि कामचं कामं झालेले आहेत आजपर्यंत.
म्हणजे तुम्ही सचिन दादाच्या कामावरती
कामावरती आपला विश्वास आहे ना, आम्ही सचिन मालकाच्या पाठीमागं आहे. ही सगळे अवघं एक पण बाहेरचाही माणूस नाही, सगळ्या ही मिरीतलीच सगळे कामगार आहेत आणि मालक पण, ट्रॅक्टर मालक पण स्वतः मिरीतलीच आहे.
बरं, आता समजा सचिन दादांना तुम्ही मतदान टाकणार आहे ते ठीक आहे, पण सचिन दादांकडून तुमच्या काय मागण्या आहेत का अजून?
आमची मागणी फक्त एवढंच आहे, शेतकऱ्यांचं ऊस वेळेवर जावं आणि शेतकऱ्यासाठी रस्ताही पाहिजे. प्रत्येक कुठला बी कानाकोपऱ्यातला रस्ता हा पूर्ण झाला पाहिजे. खडीकरण मुरम असो काय बी असू दे, त्यांच्या म्हणजे नियमाप्रमाणे रस्ताही पूर्ण झाला पाहिजे. कसं अवघा ही भीमा नदी हे मिरी गावाला बाँड्री आहे, म्हणजे चिटकून आहे. नदीचं पूर आला की नदीचं पाणी पूर्ण शेतकऱ्याच्या शेतात येतोय. रस्ता मात्र तेवढं. आणि शाळेची मुलं पण आहेत, उद्या शाळेला जाताना मुलांना पण अडचण आहे, रस्ताही क्लिअर पाहिजे, एवढंच मागणी आहे सचिन दादाकडे. आणि आमचा पूर्ण पाठिंबा आहे सचिन दादा. आणि आमच्या भागातला उमेदवार आहे म्हणताना आम्हाला अगदी आनंद मन भरून आलेला आहे आणि आम्ही सचिन दादाच्या पाठीमागच आहे. सचिन दादा फक्त आगे बढाव आणि आम्ही त्यांच्या पाठीशी आहे पूर्णपणे.
धन्यवाद.